नमस्कार. अजितदादा पवार साहेब हे आपल्याला सोडून गेले. एक चांगला माणूस हरवला, एक चांगला रत्न अलंकार कारंजा आपल्याला सोडून गेला. त्यांच्याबद्दल माझं एक गाणं आहे, हरवला हरवला हिरा हरवला. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळला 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 रत्न कारंजा मावळला रत्न कारंजा मावळला हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळला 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 रत्न कारंजा मावळला रत्न कारंजा मावळला. दादा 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 अजित दादा आम्हाला सोडून गेला. दादा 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 अजित दादा आम्हाला सोडून गेला. हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला. कार्य त्यांचे महान, कर्तव्य त्यांचे महान, कारकीर्द त्यांची महान, कार्य त्यांचे महान, कर्तव्य त्यांचे महान, कारकीर्द त्यांची महान, महान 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 महान, स्वभाव त्यांचा सुंदर छान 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 छान, सुंदर छान सुंदर छान, असा तेजस्वी तारा दिव्य तारा मावळला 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 हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळला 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 रत्नकारंजा मावळला रत्नकारंजा मावळला हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला हिरा हरवला हिरा हरवला. रडू आवरे ना महाराष्ट्राला दुःख आवरे ना, रडू आवरे ना महाराष्ट्राला दुःख आवरे ना, सर्वांच्या मनातला विशाल नावाजलेला हिरा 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 सोडून गेला सोडून गेला आपल्याला सोडून गेला सोडून गेला सोडून गेला आपल्याला सोडून गेला आपल्याला सोडून गेला. हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला.
खूप खूप कर्तबगारी, मेहनती मेहनती खूप खूप कष्ट करी, खूप खूप कर्तबगारी, मेहनती मेहनती खूप खूप कष्ट करी, जबाबदारी कामाचा उल्हास भारी, जबाबदारी कामाचा उल्हास भारी, हसत खेळत दणदणीत लोकांची सेवा करी, दणदणीत लोकांची सेवा करी, सर्वांची सेवा करी, असा राजा कारंजा कारंजा सोडून गेला, सोडून गेला, सर्वांना सोडून गेला, सर्वांना सोडून गेला. हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळला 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 रत्न कारंजा मावळला रत्न कारंजा मावळला. अनेक वेळा ते उपमुख्यमंत्री, सर्वत्र सर्वत्र त्यांचीच कीर्ती, त्यांचीच कीर्ती. अनेक वेळा ते उपमुख्यमंत्री, सर्वत्र सर्वत्र त्यांचीच कीर्ती, त्यांचीच कीर्ती. केली केली त्यांनी खूप खूप विकास प्रगती, उन्नती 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 उन्नती, खूप खूप उन्नती, खूप खूप उन्नती. असा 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 कर्तव्यशाली कर्तृत्वशाली कारंजा हरवला कारंजा हरवला. असा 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 कर्तव्यशाली कर्तृत्वशाली कारंजा हरवला कारंजा हरवला कारंजा हरवला कारंजा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळला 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 रत्न कारंजा मावळला रत्न कारंजा मावळला. अजित दादा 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 अजित दादा आम्हाला सोडून गेला, आपल्याला सोडून गेला, सोडून गेला, सोडून गेला, आपल्याला सोडून गेला. हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला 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 हिरा हरवला हिरा हरवला मावळा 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 रत्न कारंजा मावळा रत्न कारंजा मावळा. अशा प्रकारे जबरदस्त गाणं होतं.